नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कुळथाचे मुटकुळे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. प्रथम कुळथाचे मुटकुळे बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊ. मुटकुळे बनवण्यासाठी पाऊण वाटी कुळीथ घेतले. कुळीथ निवडून घेऊ. कुळीथ निवडून झालेत. कचरा खडे काढून टाकले. कुळथामध्ये बारीक बारीक सानकुळीत असतात. सानकुळीत शरीराला अपायकारक असतात. सानकुळीत जर पोटात गेले तर जुलाब होतात, म्हणून हे सानकुळीत काढून टाकायचे. कुळीथ मिक्सरच्या छोट्या भांड्यात बारीक करून घेऊ, म्हणजे कुळथाचं ताजं पीठ तयार होईल. कुळथाचं पीठ तयार करून घेतलं. आपल्याला हवे तेवढे मुटकुळे आपण बनवू शकतो. कुळीथ आपण गिरणीतून सुद्धा दळून आणू शकतो. मुटकुळे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक चमचा तेल, एक वाटी कुळथाचे पीठ म्हणजेच हुलग्याचे पीठ, पाच सहा लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, एक चमचा बारीक केलेले शेंगदाणे, पाव चमचा मिरची पावडर. आपण हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकतो. मिरची पावडर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आवश्यकतेनुसार पाणी पीठ मळण्यासाठी. फोडणीसाठी लागणारे साहित्य: अर्धी पळी तेल, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा बारीक केलेले सुके खोबरे, एक हिरवी मिरची. हिरवी मिरची कमी जास्त आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. दोन चमचे बारीक केलेली कोथिंबीर, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, दीड ग्लास पाणी किंवा आपल्या आवडीनुसार कमी जास्त. आधी आपण लसूण, जिरे, धने पावडर, मीठ आणि बारीक केलेले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊ.
धने, जिरे, शेंगदाणे, लसूण मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यात थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. पाणी टाकून तयार झालेलं वाटण मिरची पावडरमध्ये टाकू. आता पीठ मळून घ्यायचं. पिठामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल पिठात मिक्स केलं आणि थोडं थोडं वाटण टाकून पीठ मळून घ्यायचं. पीठ घट्ट मळायचं. पीठ मळताना आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पीठ मळून झालं. जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. आता मुटकुळे बनवून घेऊ. छोटे छोटे गोळे घेऊन मुटकुळे पोळपाटावर बनवून घ्यायचे.
याप्रमाणे सर्व मुटकुळे बनवून घ्यायचे. आपले सर्व मुटकुळे बनवून झालेत. सर्दी पडसं झालं तर आपल्याकडे मुटकुळे बनवतात. दीड ग्लास पाणी उकळवून घेतलं. आता कुकरमध्ये झटपट मुटकुळे बनवू आपण. अर्धी पळी तेल टाकलं. जिरे टाकले. हिंग टाकला. हिरवी मिरची टाकली. खोबरं टाकलं. मीठ टाकलं. हळद टाकली. थोडी कोथिंबीर टाकली आणि गरम पाणी टाकलं. पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. गॅस फुल केला. पाण्याला उकळी आली. गॅस कमी केला. आता आपण मुटकुळे टाकून घेऊ.
गॅस फुल केला. मीठ तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मुटकुळे टाकल्यानंतर उकळ फुटलेला आहे. गॅस मध्यम केला. आता कुकरचं झाकण बंद करायचं. एक सिटी झाली की गॅस बंद करायचा. एक सिटी झाली, गॅस बंद करायचा. आपले मुटकुळे तयार आहेत. मुटकुळे आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. कुकरमध्ये मुटकुळे केल्याने आपला वेळ वाचतो, इंधन वाचतं आणि झटपट मुटकुळे बनतात. मुटकुळे थोडे रसाळच बनवावेत. थोडी कोथिंबीर टाकली. आपली मुटकुळ्यांची डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.